पंतप्रधान करायचे, त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्र देशाचं नेतृत्व त्यांच्या हातात द्यायचंय आणि ती खऱ्या अर्थाने जबाबदारी मित्रांनो आपल्या सर्वांची आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पारचा नारा सावंत सरांनी दिलेला आहे आणि आपल्याला प्रत्येक लोकसभा निवडणूक जिंकायची मित्रांनो. का ही निवडणूक जिंकायची आहे? कारण ज्यांच्या विचारावर आपण राजकारण करत होतो, ज्यांच्या विचारावर आपण चळवळ उभा केली, ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे आणि या दोन्ही मागण्या आदरणीय नरेंद्र मोदींनी पूर्ण केलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी भाजपचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. भाजपचा उमेदवार निवडून देत असताना मी सरांना निदर्शनाला एक गोष्ट आणून देणार आहे सर, की गेल्या निवडणुकीला सुद्धा आपण प्रामाणिकपणे भाजपचं दरवेळेस काम करतो, पण भाजपचा खासदार झाल्यानंतर भाजपचा खासदार हा शिवसैनिकांना विसरतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी मी या ठिकाणी विनंती करणार आहे, भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आपण निवडून आणू, पण त्या जो ज्याचा उमेदवारी जाहीर होईल त्याच्याबरोबर आधी आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग झाली पाहिजे, पुढलं सगळं त्याच्याकडनं बांधून घेतलं पाहिजे, तरच आमचा शिवसैनिक कमळचं काम करणार आहे. मित्रांनो, आमचं मोदी साहेबांवर प्रेम आहे, याचा अर्थ काय, इथलं तुम्ही जो येणारा खासदार त्याच्यासाठी काम करायला आम्ही मोकळं नाही, कारण जो आम्ही काम करत असतो ते आम्ही आमच्या शिवसैनिकांच्या जीवावर काम करत असतो. आज करमाळा तालुक्याचा जर विचार केला सर, तर खासदारांनी पहिल्या अडीच वर्षात तर आम्हाला रुपयाचा निधी दिला नाही आणि आता चालू वर्षात फक्त शिवसेनेला वीस लाखांना दिला, माढ्याला किती दिलाय मला माहित नाही आणि किती शिवसेनेच्या लोकांशी संपर्क साधला याचंही आम्हाला माहित नाही. त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे आपल्या शिवसैनिका सगळ्या पदाधिकाऱ्यांना, आपण तर निवडून आणणारच आहोत, पण त्यापूर्वी या ठिकाणी आपण त्या खासदाराची बैठक आपल्या पदाधिकारी सोबत घेतली पाहिजे आणि त्याच्याकडे नुसतं पुढलं बोलून बी घेतलं पाहिजे सर, कारण दोन्ही लोकसभा मतदारसंघ भाजपकडे आहेत, आपला वापर करून घेतील आणि परत या ठिकाणी विधानसभेला जर त्यांची भूमिका बदलली तर आपण करायचं काय, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. सर, ज्यावेळेस तुम्ही जिल्हा जिल्हा प्रमुख होता त्यावेळेस आपले चार आमदार होते, अरविंद पवार साहेबांनी सांगितलं, मी त्यावेळेस उपजिल्हा प्रमुख होतो आणि आपण सोलापूर जिल्ह्यात शिवसेना सात जागी धनुष्यबाणावर आपण उमेदवार उभा करायचो. बार्शी मतदारसंघ आपल्याकडे होता, पंढरपूर आपल्याकडे होता, सांगोला आपल्याकडे होता, करमाळा आपल्याकडे होता, माढा आपल्याकडे होता, सो दक्षिण सोलापूर आपल्याकडे होता, शिवसेना निवडून द्यायचे. आज सात मतदारसंघाचे सर आपल्याकडे दोन मतदारसंघ राहिलेले आहेत. कुठेतरी याची सुद्धा तुम्ही त्या विचार केला पाहिजे, कारण राजकारण करत असताना, समाज करत असताना, समोरच्या माणसांचं काम करत असताना आमच्या बरोबर काम करणारी माणसं सुद्धा सत्तेत असली पाहिजेत. त्यासाठी योग्य ती भूमिका नेते म्हणून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. या ठिकाणी लोकसभेसाठी तर आपण निवडून देणार आहोत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय काम केलेलं आहे ते प्रियंकाताई गायकवाड यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. महिलांना मोफत एसटी दिलेली आहे. करमाळा तालुक्याचं जर सांगायचं म्हटलं तर करमाळा एम I D सीचा पंचवीस वर्षाचा रखडलेला प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. आणि केलेली कामं सांगायची म्हणलं तर अर्धा तास पुरणार नाही, म्हणून या ठिकाणी मी सांगणार नाही, त्याला वेळ घालणार नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी पुढे जायचंय. पण एक निश्चितपणे सांगतो की करमाळा तालुक्यात जर एखाद्या माणसाला अडचण आली तर त्याच्या मदतीला फक्त शिवसेनेचेच कार्यकर्ते धावून जातात. ह्या गेल्या पाच वर्षाचा इतिहास आहे. आमच्याकडे निवडून गेलेला आमदार आठवड्यातनं एकदा पालावरच्या बाजारासारखा करमाळ्यात येतो, दोन तास बैठक घेतो, परत पुढल्या आठवड्यातच येतो. या ठिकाणी कोरोना काळातली परिस्थिती काय, अडीच वर्षापूर्वी कोरोना आला होता. देवानंदजी आपण शिवभोजन चालू केलं, रोज पाचशे, सकाळी पाचशे संध्याकाळी पाचशे लोकांना आम्ही जेवण देत होतो. पण करमाळ्यातले चार पाच कुठली किती गट असतील, एकही पुढारी एकही माणूस त्या ठिकाणी रस्त्यावर कोरोनाच्या काळात मदत करायला आला नाही. त्या ठिकाणी आमची शिवसेना रस्त्यावर होती. गोमे साहेब आहेत तिथं, गोमे साहेब गोमे साहेबांनी सुद्धा एक टेम्पो भरून कांदा आणून दिला. जवळपास तीस ते चाळीस लाख रुपये साहेब आमच्याकडे लोकांनी दिले, कारण आमच्याकडे पत होती आणि समोरच्या माणसाला विश्वास होता की यांच्या हातात जर पैसे दिले ते चुकीचा कारभार करणार नाहीत. त्यामुळे तब्बल आम्ही अडीच ते तीन महिने रोज एक हजार लोकांना जेवण देत होतो. रेमडेसिवीरचे इंजेक्शन असतील, तीनशे रेमडेसिवीरचे इंजेक्शन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिले होते. देवानंदजी बागल आहेत साक्षीला, आम्ही एक पैसा सुद्धा कुणाचा घेतला नाही. सगळ्या डॉक्टरांकडे आम्ही फुकट दिले होते की जो कोणी गरीब पेशंट असेल आणि ज्याच्याकडे दवाखान्याला पैसे नसतील अशा सगळ्या पेशंटला या ठिकाणी रेमडेसिवीर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. या ठिकाणी तहसील कार्यालयाचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, ती सगळं सोडवण्यासाठी आमचा शिवसैनिकच सज्ज असतो. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे देवानंद आपलं मतात उतरत नाही, त्यासाठी सुद्धा आपल्याला संघटनेची बांधणी या ठिकाणी करावी लागणार आहे. शिवदूत असेल, सरांनी वारंवार मीटिंगमध्ये सांगतात की शिवदूतची नोंदणी करा. देवानंदजी आपण कुणीच काही काम करत नाही शिवदूतच्या बाबतीत. तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करणार आहे की संघटनेचे जे वर्ण प्रोटोकॉल येतात ते सगळ्यांनी पाळावे, त्या प्रकारची विनंती करणार आहे. आणि जाता जाता देवानंदजी तुम्ही जे दोन प्रश्न मांडले त्याचा खुलासा तर मला करणं गरजेचं आहे. माझे हितचिंतक देवानंद बागल, मुंबईला जाताना तुम्हाला मी प्रत्येक वेळा फोन करतो, आईचे बी करतो, पण दरवेळेस तुम्ही मला सांगता मला इकडे जायचंय, मला तिकडे जायचंय, इकडे मिटिंग आहे, तिकडे मिटिंग आहे. असं खोटं वरच्यांना सांगू नका, तुम्हाला वेळ नसतो. कालच्या बैठकीला काय चाळीस सरपंच नेताना सगळ्या व्हॉट्सअपला फिरत होतो.
तुमचा दोस्त गोतावळा एवढा मोठा की त्यातनं तुम्हाला सवड मिळत नाही. सारखा चोवीस तासातले मला वाटतं आठ तास फोनच चालू असतो तुझा. तर चेष्टेचा जर भाग सोडला तर रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या दिवशी चाळीस सरपंच गेल्यानंतर तातडीने सर्वांच्या समक्ष जलसंपदाचे सचिव दीपक कपूर यांना फोन लावला. फोन लावून त्यांना सांगितलं की या ठिकाणी मी तुमचं शिष्टमंडळ तिथं पाठवतोय. त्या ठिकाणी दोन मिनिटं त्या फोनवर बोलले, त्याचं रेकॉर्डिंग आहे. त्यानंतर देवानंदजी बागल, आम्ही गाडे साहेब तुमच्या वीटमधले वीटमधले दोघं जण होते, आम्ही पाच जण जलसंपदा मंदिर दीपक कपूर यांच्या केबिनला गेलो. ज्यांच्या केबिनला आमदार सुद्धा दोन दोन तास मिटिंगला असतात, त्या ठिकाणी पूर्ण योजना करून त्यांनी फॉलोअप घेतली. तर देवानंदी त्या योजनेची कॉस्ट साडेतीनशे कोटी रुपये झालेली आहे. आणि व्यापकॉस म्हणून एक केंद्राची संस्था आहे, त्या व्यापकॉस कंपनीकडे या योजनेचा अहवाल मागण्याचं पत्र गेलेलं आहे. तर मी सांगत नाही, जलसंपदा खात्याचे सचिव दीपक कपूर यांनी सांगितलं आहे की मार्च नंतर याचं आपल्याला ॲप त्या ॲपकास कंपनीचा अहवाल येईल. आणि